नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करतोय अगदी फ्लफी असा केक. तर हा केक करण्यासाठी अजिबात आपल्याला बीटरची गरज पडणार नाही, मिक्सरची सुद्धा गरज पडणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने हा केक आपण बनवलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी हा स्पॉन्जी असा केक झालेला आहे. अगदी नवशिके जरी असतील, कोणाला केक येत नसेल तरी हा व्हिडिओ पूर्ण जर पाहिला तर अगदी लगेच हा आपल्याला पटकन जमेल असा हा केक आहे. जास्त भांड्यांचा पसारा नाही किंवा जास्त श्रमही नाहीत आणि मस्त असा हा केक आपला होतो. तर आता हा केक कसा करायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर पहिल्यांदा आपण आता केकचं भांडं आपण तयार करून घेऊयात. तर मी पहिल्यांदा कुकरचा डबा घेतलेला आहे. तर जो डबा मोठा असतो तो घेतलेला आहे मी. आता त्याला सगळीकडून तेल लावून घेतलं आहे आणि त्यावरती आता आपण बटर पेपर टाकलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर जर नसेल तर भांड्याला तेल लावा आणि त्यावरती मैदा किंवा गव्हाचं पीठ भरभरून पुन्हा ते उरलेलं जे कोरडं पीठ आहे ते झटकून टाका आणि झालं आपलं हे भांडं तयार केकचं बॅटर ओतण्यासाठी. आता आपल्याला केकचं बॅटर तयार करायचं आहे. तर आता मिक्सिंग बाऊल घेतलेला आहे मी पहिल्यांदा, त्यामध्ये तीन अंडी आपण फोडून घेणार आहोत. तर आता तीनही अंडे मी फोडून घेतलेले आहेत. आता हे विस्करच्या साहाय्याने सगळं आपण आता हे अंडे जे आहेत ते चांगले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर जास्तही फेटण्याची गरज नाही, पण तरीसुद्धा जरासं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. तर दोन ते तीन मिनिट आपण हे व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने आपण आता हे फेटून घेतलेलं आहे. आता त्यात टाकणार आहोत आपण पिठी साखर. तर आता आपण जेवणाची जी वाटी असते, भाजीची वाटी असते, त्या मापाने आपण सर्व साहित्य घेणार आहोत. तर एक वाटी पिठी साखर आपण त्यामध्ये टाकायची. तर दोन बॅचमध्ये ही साखर आपण टाकणार आहोत. तर आता अर्धी वाटी मी पहिल्यांदा पिठी साखर त्यामध्ये टाकली. आता ती त्या अंड्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आता एखाद्या मिनिटभर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्यानंतर उरलेली जी पिठी साखर आहे ती त्यात अजून आपण टाकली आणि आता तीसुद्धा त्यामध्ये मिक्स करायची. तर आता हे जे मिश्रण आहे व्यवस्थित असं आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, पिठी साखर आणि अंडी. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाव वाटी तेल. तर आता तेल तुम्ही कोणतं जे रोजचं वापरात वापरत असाल ते तुम्ही तेल घेऊ शकता. फक्त वासाचं जे तेल असतं, मोहरीचं तेल किंवा उग्र वासाचं तेल जे असतं ते घेऊ नका.
तर आता मी पाव वाटी तेल त्यामध्ये टाकलेलं आहे, तर ते पण त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता उरलेले इन्ग्रीडियंट आपण टाकण्या अगोदर आपण ही एक तयारी करून घ्यायची. आता एक मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, मधोमध रिंग ठेवलेली आहे. टेबलावर आपण जी रिंग ठेवतो, तुमच्याकडे थोडंफार काही स्टँड असेल तर ते तुम्ही ठेवू शकताय मधोमध. आणि आपण मंद एकदम बारीक गॅसवरती दहा मिनिट आपण हे पातेलं तापायला ठेवायचे झाकण ठेवून. आता हे पातेलं तापतंय तोपर्यंत आपण इकडे चाळणीमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता हे प्रमाण जे आहे एकच वाटी ठेवा तुम्ही, कोणतंही एक वाटी करा. आणि एक चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता हे आपण त्यामध्ये चाळून घेणार आहोत. तर आता हे तीनही जिन्स आपण छान अशा चाळून घेतलेल्या आहेत त्यामध्ये. आणि अगदी आता हलक्या हाताने हे त्यामध्ये मिक्स करायचं. तर एकाच डायरेक्शनमध्ये आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. अगदी हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घेऊया. तर आपल्याला यासाठी बीटरची सुद्धा गरज लागलेली नाही किंवा मिक्सरवर सुद्धा आपण फिरवलेलं नाही. फक्त हे सगळं जे वस्तू आहे, जिन्स आहेत, फक्त आपण मिक्स करणार आहोत. त्यामुळे जास्त श्रम पण नाही घेणार आपण या केकसाठी किंवा जास्त वेळसुद्धा लागणार नाही आहे. तर बघा आता हे बॅटर आपण मिक्स केलेलं आहे, मस्त असं बॅटर आपलं तयार झालं आहे. त्यामध्ये एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे आणि दोन ते तीन चमचे दूध घालायचं आहे. तर दूध जे आहे थंड नाही आहे, हे नॉर्मल अगदी रूम टेम्परेचर असं दूध आहे. तर आता हे सगळं पुन्हा तसंच मिक्स करायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून आपण हे मिक्स करून घेऊयात. हे बॅटर चांगलं सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. कुठेही गुठळे वगैरे राहिली नाही पाहिजे, असं व्यवस्थित स्मूथ असं बॅटर आपलं तयार झालं पाहिजे. तुम्ही बघू शकताय त्याचं टेक्स्चर एकदा बघून घ्या. अशा पद्धतीनेच आपलं हे जे बॅटर आहे हे तयार झालं पाहिजे. जास्त पातळही नको हे बॅटर किंवा जास्त घट्टसुद्धा नको. अशाच पद्धतीने बघा हे बॅटर तयार झालं पाहिजे. तर रिबन जशी आपली होते किंवा रिबन आपण हे जे बॅटर टाकताना रिबन पडते तशी तशाच पद्धतीने हे बॅटर पडलं पाहिजे. हे बघा, तर असं बॅटर जेव्हा होईल तेव्हा आपला केकसुद्धा अगदी छान होतो. तर लगेच आपण आता केकचं भांडं जे तयार केलेलं होतं त्यामध्ये हे बॅटर टाकायचं आहे. तर आता सगळं बॅटर आपण त्यामध्ये टाकूयात.
आणि आता हे जे भांडं आहे आपण आता थोडंसं टॅप करून घेऊयात, म्हणजे त्यात जे कोणते हवा भरलेली असेल, बबल असतील ते निघून जातील आणि केक व्यवस्थित असा आपला बेक होईल. तर एक दोन तीन वेळा आपण थोडंसं हे भांडं आपटून घ्यायचं आहे. आणि आता जवळपास दहा मिनिट झालेली आहेत, आपलं हे पातेलं छान असं तापलेलं आहे. तर आता झाकण काढून आपण अगदी स्टँडवरती मधोमध आपण हे भांडं ठेवायचं आहे. हाताला चटका बसेल, हळूच हे भांडं ठेवून द्यायचं आहे. आणि आता त्यावरती परफेक्ट पॅक बसेल असं झाकण ठेवायचं आहे आणि त्यावरती काहीतरी जड ओझं ठेवायचं आहे. तर आता ख तुम्ही खलबत्ता ठेवू शकता जड, मी वरवंटा आहे जड तो ठेवलेला आहे, म्हणजेच त्यातली जी वाफ आहे ती बाहेर आली नाही पाहिजे, म्हणजे चांगलं छान असं बेक होईल आपला केक. तर आता आपण मध्यम गॅसवरती अर्धा तास आपण हे बेक केलेलं होतं. तर आता केक झाला आहे की नाही आपण टेस्ट करून पाहूयात. तर आता चाकूच्या साहाय्याने आपण टेस्ट करूया. तर मधोमध चाकू आपण केकमध्ये टा घालायचा आहे. तर बघा अगदी चाकू अगदी क्लीन निघालेला आहे. जर पीठ चाकूला जर चिकटलं तर आपण परत थोड्या वेळ झाकण लावून केक पुन्हा बेक करू शकता. तर आता आपला चाकू हा क्लीन निघालेला आहे, म्हणजेच आपला हा जो केक आहे पूर्ण तयार झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि आता सांडशीने आपण बाहेर काढून ठेवला आहे. तर तुम्ही गॅस बंद केल्यानंतर केक पातेल्यामध्ये ठेवू नका, बाहेरच ठेवा. त्यामध्ये जर ठेवला तर केक पुन्हा बसण्याची शक्यता असते किंवा कडक होण्याची शक्यता असते. आता बाहेर काढल्यानंतर आपण हा थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. तर बघू शकताय मस्त त्याचा रंगसुद्धा किती छान आला आहे आणि अगदी छान फुगलेला आहे आपला केक. तर बघा आपला हा जो केक आहे तर बघा मस्त असा झालेला आहे आणि आता कोमट झाला आहे, जास्त थंड पण नाही आणि गरम पण नाही. तर आता एका प्लेटमध्ये आपण डबा पालथा करून काढून घेऊयात. तर लगेच निघाला आहे आणि जर तुमचा निघत नसेल तर चाकूने थोड्याशा कडा मोकळ्या करून घ्या आणि लगेच हा केकसुद्धा पटकन भांड्यामधून बाहेर निघतो. आता आपण हे बटर पेपर काढून घेऊया. तर बघा आहे की नाही हा एकदम सोपा असा केक. अगदी आपण भरपूर प्रकारे आपण केक केलेले आहेत. तर त्याला बीटर लागले, मिक्सर लागलेला आहे, पण आज आपण जो केक केला आहे त्याला काही जास्तही वस्तू पण लागत नाहीत किंवा जास्त श्रमही लागत नाही किंवा जास्त भांडेसुद्धा लागत नाहीत. तर आपण आता कट करून पाहूयात. तर बघा कट करतानासुद्धा तुम्हाला जाणवतच असेल अगदी मऊ स्पॉन्जी असा आपला केक झालेला आहे. तर आपण आता कापूनच बघूयात.
तर ज्यावेळेस आपल्याला केक खाण्याची इच्छा होईल तर अगदी अर्ध्या तासात आपला हा केक करून तयार होतो. तर बघा, मस्त जाळीदार असा केक, स्पॉन्जी असा केक आपला तयार झालेला आहे. आपण दाबून बघूयात, मस्त बघा स्पंज जसा असतो तसा झालेला आहे. म्हणजे पटकन तुम्ही करू शकताय, घरातल्याच वस्तूंमध्ये, जास्त काही बाहेरून आणण्याची गरज नाही आणि घरीच मस्त आपण चहाबरोबर दुधाबरोबर सुद्धा हा केक किंवा नुसतासुद्धा केक खाऊ शकतो. तर हा स्पॉन्जी केक किंवा जास्त पसारा न घालता आपण केलेला केक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. म्हणजेच सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे दररोज जे व्हिडिओ अपलोड होतात ते तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि आपले व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा पाहायला पण मिळतील. तर चला मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.